लग्नानंतर तब्बल एकवीस वर्षाने मूल झालं आणि नवस फेडण्यासाठी ते मूल कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यात सोडून दिलं. कृष्णा नदीला प्रचंड पूर आलाय, ज्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि त्याच पुराच्या पाण्यात नवस फेडण्यासाठी चक्क छोटं बाळ सोडून दिलं. पण त्यानंतर जो चमत्कार झाला तो पाहून संपूर्ण राज्याला एक आश्चर्याचा धक्का बसला. कृष्णा नदीच्या प्रचंड पुराच्या पाण्यात जिथे करोडो लिटर्स पाणी अक्षरशः प्रचंड वेगानं वाहत होतं, तिथे एक चिमुकलं बाळ आई वडिलांनी सोडून दिलं. एक लाकडी पाळणा ज्याला फुगे लावलेले होते, ज्यात ते बाळ बसवलं आणि अक्षरशः पुराच्या पाण्यात वाहू लागलं. पण म्हणतात ना, देवाचा नवस फेडताना तो कितीही कठोर असला, अवघड जरी असला, तरी अशक्य जरी वाटत असला, तरी देव आपल्या भक्तासाठी चमत्कार घडून आणतो आणि तो चमत्कार इथे पाहायला मिळाला. हा चमत्कार कृष्णा नदीच्या पात्रात त्या मुलाबरोबर झाला. कृष्णा नदीच्या त्या प्रचंड पुराच्या पाण्यात जिथे सगळी गावं बुडाली आहेत, पण तिथे चिमुकलं बाळ जेव्हा पाण्यात सोडलं आणि त्यानंतर जो चमत्कार झाला तो एका न्यूज चॅनलने रेकॉर्ड केला. तो जर कॅमेरा कैद झाला नसता तर त्याच्यावर कोणाचा भरोसा बसला नसता. लोक म्हणतात या जगात देव नाहीये, पण याची खरी प्रचिती देव आहे की नाही हे समजलं या घटनेमधून. देवाला नवस केल्यानंतर जेव्हा नवस फेडायची वेळ येते तेव्हा बरेचसे लोक घाबरतात, पण हे आई वडील घाबरले नाही. त्यांचा देवावर पूर्ण विश्वास होता. त्यांनी त्यांचं मूल जे तब्बल एकवीस वर्षांनी झालं होतं, जे त्यांच्यासाठी अतिशय मौल्यवान होतं, पण त्यांची देवावर असलेली श्रद्धा, देवावर असलेली भक्ती आणि देवावरचा विश्वास यामुळे त्यांनी चक्क आपलं बाळ पाण्यात सोडून दिलं. बाळाची आई अक्षरशः रडू लागली. बाळ हळूहळू किनाऱ्यापासून लांब जात होतं. आई वडिलांची धाकधूक वाढत होती. किनाऱ्यावरचे लोक आरडत होते. पण त्यानंतर झाला असा चमत्कार की ज्याच्यावर कोणाचा विश्वास नव्हता. किनाऱ्यावर उभे असणारे लोक वाचवा वाचवा ओरडत होते, पण जेव्हा देवाचा एक असा अभूतपूर्व चमत्कार झाला तो पाहिल्यानंतर किनाऱ्यावरील लोकांनी एक जय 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 जयकार केला. ही घटना एका न्यूज चॅनलने रेकॉर्ड केली, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. हा चमत्कार देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच झालाय, त्यामुळे अद्भुत चमत्काराची नोंद देशाच्या इतिहासात होणार आहे. मग काय झालं होतं त्या दिवशी? काय चमत्कार झाला जेव्हा कृष्णा नदीच्या पात्रात या बाळाला सोडून दिलं? कसा नवस होता तो? हा नवस कसा फेडला गेला? हा नवस फेडताना काय चमत्कार झाला? ही नवस फेडण्याची काय प्रथा आहे? इथे देवाचा चमत्कार कसा होतो? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यामध्ये एका आई वडिलांनी त्यांचं बाळ सोडून दिलं. दोन वर्षाच्या मुलाला चक्क कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यात अक्षरशः फेकून दिलं. पण त्यानंतर झालेला चमत्कार ज्याचा व्हिडिओ संपूर्ण देशात व्हायरल झाला. देवाचा नवस फेडण्यासाठी कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यात दोन वर्षाच्या चिमुकल्या बाळाला सोडून दिलं आणि त्यानंतर जे झालं ते पाहिल्यानंतर संपूर्ण देश हादरला. देव आहे की नाही याच्यावर लोकांची शंका होती, पण या घटनेने अभूतपूर्व चमत्काराने देवाची जे अस्तित्व आहे ते सिद्ध झालेले आहे. ही चमत्कारिक घटना घडली सांगली जिल्ह्यामध्ये.
एक पती पत्नी होते ज्यांना लग्न झाल्यापासून तब्बल एकवीस वर्षापासून मूलबाळ नव्हतं. त्यांनी सांगलीतील या देवाला एक नवस केला होता आणि देव देखील नवसाला पावला, पण केलेला नवस हा अतिशय कठीण होता. ही चमत्कारिक घटना, हा देवाचा चमत्कार कशा पद्धतीने घडला यासाठी आपल्याला चार वर्ष मागे जावं लागेल. हे कुटुंब होतं कर्नाटकातील निपाणी गावातील रवींद्र वळावे आणि त्यांची पत्नी. रवींद्र यांना दोन भाऊ होते आणि ते सर्वात मोठे होते. त्यांचं लग्न होऊन जवळपास पंधरा सोळा सतरा वर्ष झाली होती. चार वर्षापूर्वी म्हणजे सतरा वर्ष ज्यावेळेस त्यांना लग्नाला झाले होते तोपर्यंत त्यांना कुठलंही मूलबाळ झालं नव्हतं. त्यांच्या त्यांच्या पश्चात त्यांच्या दोन्ही भावांचं लग्न झालं. एका भावाला लगेच दुसऱ्या वर्षी मूल झालं तर एका भावाला लगेच पहिल्याच वर्षी एक मुलगी झाली. रवींद्र आणि त्यांच्या पत्नीला काय मूलबाळ होत नव्हतं. त्यांनी वेगवेगळे डॉक्टर करून बघितले होते, अनेक उपचार घेतले होते, पण काहीच उपयोग होत नव्हता. त्यामुळे त्यांच्या भावांना वाटायचं की रवींद्रची सगळी संपत्ती आपल्यालाच मिळणार, कारण की रवींद्र यांना तर मूलबाळ होत नव्हतं. ते रवींद्र यांना म्हणायचे की तुम्ही आमची मुलं दत्तक घ्या. तर दुसरीकडे रवींद्र यांच्या पत्नीला गावातील बायका टोमणे मारायच्या, तुला तर मूल होत नाही, तू वांझोटी आहेस असं म्हणून तिला त्रास द्यायच्या. यामुळे ती खूप दुःखी असायची, नैराश्यात असायची. चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एकदा रवींद्र यांच्या पत्नीला गर्भधारणा झाली. ती प्रचंड आनंदी झाली, कारण गेल्या पंधरा सोळा सतरा वर्षात तिला एकदाही गर्भधारणा झाली नव्हती. तिच्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. त्यांनी डॉक्टरांकडे जाऊन तपासणी केली. डॉक्टर म्हणाले की सर्व काही ठीक आहे, पण थोडासा प्रॉब्लेम आहे, पण तो बरा होईल. त्यांनी सोनोग्राफी करायला सांगितली. रिपोर्ट आले. डॉक्टर म्हणाले काळजी करण्यासारखं काही नाहीये. एक महिना गेला, दोन गेले, तीन, चार, पाच महिने गेले. तिची जाव आता तिच्याकडे विचित्र नजरेने बघू लागली होती, कारण इतक्या वर्षांनी गर्भ कसा राहिला हे त्यांना कळत नव्हतं. तिला स्वतःला आश्चर्य वाटत होतं. पाचवा महिना लागला. ती पुन्हा डॉक्टरांकडे एक तपासणीसाठी गेली. डॉक्टरांनी सोनोग्राफी केली, डोक्याला हात लावला. त्यांना खूप भीती वाटली. त्यांनी डॉक्टरांना विचारलं, काय झालं डॉक्टर? डॉक्टर म्हणाले तुमच्या बाळाचे हृदयाचे ठोके फार कमजोर झाले आहे. आता तुमचं बाळ वाचेल की नाही याची शक्यता अतिशय कमी आहे. डॉक्टरांनी गोळ्या औषधं दिली. आठ दिवसांनी पुन्हा यायला सांगितलं. आता ते आठ दिवस कसे जाणार याची कल्पना नव्हती. पती पत्नी प्रचंड दुःखी होते. जर हे बाळ गेलं तर खूप अवघड होईल असं त्यांना वाटत होतं. पण त्यांना माहिती नव्हतं की त्यांच्या बाबतीत एक मोठा चमत्कार होणार होता. एक असा दैवी चमत्कार ज्याची त्यांनी कधीच कल्पना केली नव्हती. आठ दिवसानंतर जेव्हा ते डॉक्टरांकडे गेले, डॉक्टरांनी पुन्हा एकदा तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये स्पष्ट झालं की ते बाळ मृत झालं होतं. आईच्या पोटात काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे त्याने तिथे दम तोडला होता. डॉक्टरांनी हे सांगितल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना काय करावं ते सुचत नव्हतं. त्यांनी सगळे उपचार करून घेतले, बाळाची डिलिव्हरी करून घेतली, पण बाळ या जगात येण्याआधीच त्याचा श्वास थांबला होता. आता त्यांच्या आयुष्यात कुठलाच आशेचा किरण उरला नव्हता. ती आई अक्षरशः नैराश्यात गेली. लोक तिच्याकडे हसून बघायचे आणि म्हणायचे हीच कपाळ करंटी आहे, हिचंच नशीब खोटं आहे, त्यामुळेच असं होतं. लोकांचे टोमणे ऐकून तिला खूप वाईट वाटायचं. ही गोष्ट होती चार वर्षापूर्वीची. ती महिला अगदी नैराश्यात होती. पण म्हणतात ना, जेव्हा माणूस नैराश्यात जातो तेव्हा देवच त्याला एक मार्ग दाखवतो.
तो मार्ग दाखवला तिच्या घराशेजारी राहणाऱ्या एका वयस्कर महिलेने. एक वयस्कर महिला तिच्या घरी एकदा आली आणि ती म्हणाली, बाई, एक असं देवस्थान आहे की त्या देवस्थानात जर तू जाऊन नवस केला तर तुला शंभर टक्के बाळ होईल आणि तोही मुलगा होईल आणि तोही सुदृढ होईल. सुरुवातीला तिचा त्यावर विश्वास बसला नाही. देव तिच्या डोक्यामध्ये आयडिया टाकत होता, चमत्कार दाखवणार होता, पण तिला विश्वास बसत नव्हता. तिला वाटलं ही म्हातारी काहीतरी सांगत असेल. त्या म्हातारीने सांगलीमधील एका देवस्थानाचा पत्ता सांगितला होता, जिथे जाऊन नवस केला तर मुलगा होईल असं सांगितलं होतं. ही गोष्ट ऐकून तिच्या चेहऱ्यावर हसू फुललं. पण जेव्हा त्या आजीने तो नवस कोणता करायचा, त्या नवसासाठी मुलाचं काय करायचं हे सांगितल्यानंतर तिच्या पायाखालची जमीन सरकली. कारण मुलाला जन्माला घालायचं आणि त्या नदीमध्ये सोडून द्यायचं हा नवस अत्यंत भयानक होता. जर माझ्या मुलाला काही झालं तर, असा प्रश्न तिने त्या म्हाताऱ्या बाईला विचारला. पण म्हातारी म्हणाली, अगं बाई, देवाचा चमत्कार तुला माहिती नाहीये, तू नवस तर करून बघ, तुला शंभर टक्के परिणाम येईल. तिनं दोन दिवस विचार केला, तिच्या पत्नीला सांगितलं. तिच्या पतीला अशा गोष्टीवर विश्वास नव्हता, पण इतका दिवस मूलबाळ झालं नाही म्हणून ते देखील तयार झाले. ते म्हणाले, चल आपण सांगलीला जाऊ. आणि अखेर ते सांगलीला निघाले. गाडीत जाताना त्यांच्या मनात विचार होते की जर नवस पूर्ण करायची वेळ आली तर आपल्या बाळाला नदीत कसं सोडायचं. चार वर्षापूर्वी अखेर सांगलीला जाऊन त्यांनी त्या देवस्थानाला नवस केला. नवसामध्ये ते स्पष्ट म्हणाले की देवा, आम्हाला मुलगा होऊ दे, आम्हाला जर मुलगा झाला तर आम्ही नवस फेडण्यासाठी कृष्णा नदीच्या पात्रात मुलगा सोडून देऊ. आणि म्हणतात ना, देवावर जर खरी श्रद्धा असेल, श्रद्धेने जर तुम्ही देवाला काही मागितलं तर देव ते तुम्हाला देतोच. आणि अगदी घडलं तसं. चार वर्षापूर्वी केलेला नवस अगदी सहा महिन्यामध्येच पूर्ण झाला. ती महिला पुन्हा एकदा गर्भवती राहिली. पहिली सोनोग्राफी केली, डॉक्टर म्हणाले बाळ सुदृढ आहे. दुसरी केली, तिसरी केली, चौथी केली. प्रत्येक सोनोग्राफीमध्ये बाळ अगदी सुदृढ होतं, त्याचं वजन अगदी नॉर्मलपेक्षा चांगलं होतं, त्याची वाढ अगदी व्यवस्थित होती. डॉक्टर सुद्धा चकित होत होते, कारण मागच्या वेळेस पाच सहा महिन्यानंतर जे घडलं होतं ते यावेळी अजिबात घडलं नव्हतं. आता पती पत्नीमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. पण त्यांच्या त्यांना मध्येच आठवायचं की हे बाळ झालं की आपल्याला नदीत सोडून द्यावं लागेल. त्यांना भीती वाटत होती, पण त्या आनंदापुढे ते भीती विसरू लागले होते. हळूहळू सहावा महिना गेला, सातवा गेला, आठवा गेला, नववा आला आणि अखेर त्या बाळाचा जन्म झाला. बाळाचा जन्म झाल्यानंतर एकच जल्लोष त्या घरामध्ये झाला. इतक्या दिवसापासून वाट पाहत असलेल्या बाळाच्या आगमनानं सगळे खुश झाले होते. त्यांनी गावभर पेढे वाटले. आता मूल जन्मल्यानंतर राहील की नाही याची कोणाला खात्री नव्हती, पण मूल देखील सदृढ होतं. अगदी दुसऱ्या दिवशी ते हालचाली करायला लागलं, हसायला लागलं. अगदी झटपट ते बाळ वाढायला लागलं होतं. आता मुलाचं संगोपन अगदी व्यवस्थित सुरू झालं होतं. त्याची आई त्याला व्यवस्थित आंघोळ घालायची, तेल लावायची, पावडर लावायची, मालिश करायची, आपल्या पायावर ठेवून आंघोळ घालायची. अगदी व्यवस्थित सगळं सुरू होतं. एक वर्ष गेलं, पण कोणाला त्या नवसाची आठवण नाही. मुलगा जवळपास दोन वर्षाचा झाला तरी नवस सगळे विसरून गेले होते. बाळ झालं, देवानं बाळ दिलं, नवस पूर्ण करणं हे त्यांचं कर्तव्य होतं, पण सगळेजण विसरून गेले होते. आई वडील तर बाळाच्या प्रेमामध्ये इतके गुंतून गेले होते की त्यांना दुसरं काही दिसत नव्हतं. पण ज्या आजीने त्यांना या देवाविषयी, नवसाविषयी सांगितलं होतं, ती आजी कुठेतरी बाहेर गेली होती, देवाला गेली होती. ती जेव्हा घरी आली तेव्हा तिच्या घरी आल्यावर ती म्हणाली, अगं बाळ तर खूप छान आहे तुझं, तू केलेला नवस. असं म्हणताच आईला प्रचंड भीती वाटू लागली. ती म्हणाली, आपलं बाल होऊन तर बरेच दिवस झाले, पण आपण नवस कसं काय विसरलो? ती आजीने तिला विचारलं, किती दिवस झाले बाळ होऊन? ती म्हणाली, जवळपास दोन वर्ष. तर आजी म्हणाली, तो आजारी पडला होता का? त्याची आई म्हणाली, तो कार परवा जरा थोडासा आजारी होता. त्यावेळेस ती आजी म्हणाली, तुम्ही आता पटकन या देवाचा नवस आहे तो फेडून टाका, अन्यथा या बाळाला आजार पण येऊ शकतं, देवाचा कोप येऊ शकतो, असं म्हणून आजीने त्यांना सूचना दिली. आणि त्या सूचनेनुसार त्यांनी तिथे जाणं गरजेचं होतं, देवाचा नवस फेडणं गरजेचं होतं. पण आईचं मन खूप नाजूक असतं, आपल्या बाळावर येणारं संकट आई कधी झेलू शकत नाही. तिला खूप वाईट वाटू लागलं होतं. तिला वाटायचं की आपलं बाळ इतकं मोठं झालंय आणि ते आपण त्या नवसापायी नदीत कसं सोडून द्यायचं. कृष्णा नदीला प्रचंड पूर आलेला आहे, धरणाचे दरवाजे उघडले, कृष्णा नदीच्या शेजारची गावं पाण्याखाली गेली आणि त्या खळखळत्या प्रचंड पुराच्या पाण्यात आपलं बाळ कसं सोडून द्यायचं, हे कसं शक्य होईल? तिने एक मिनिट विचार केला, पावसाळा संपल्यावर जेव्हा पाणी नॉर्मल होईल तेव्हा आपण जाऊन हे करू, असं तिला वाटलं होतं. पण त्या आजीने सांगितलं होतं, तू जर हा नवस पूर्ण केला नाहीस तर तुझ्या बाळाला आजार पण येऊ शकतं. त्यामुळे आता तिला भीती वाटू लागली होती. अखेर तिने तो नवस फेडण्याचा निर्णय घेतला आणि तो दिवस अखेर उजाडला की ज्या दिवशी संपूर्ण देशामध्ये हा चमत्कार व्हायरल होणार होता. ती देवाच्या तिथे गेली, दर्शन घेतलं, तिथल्या प्रथा त्या ठिकाणी विचारली. तेव्हा तिच्या लक्षात आलं की बाळाला पाण्यात सोडण्यासाठी एक लाकडाचा पाळणा तयार करावा लागतो, त्या पाळण्यामध्ये बाळाला बसवावं लागतं आणि त्यानंतर त्याला सोडून द्यावं लागतं. तिथे काही विशेष प्रकारचे लोक देखील त्या बाळासोबत त्या पाळण्याला धरून त्या ठिकाणी जात असतात, जेणेकरून ते बाळ पुढे वाहून जाऊ नये. पण पुराचा प्रवाह इतका प्रचंड होता की बाळाच्या पुढे काय होईल याची कल्पना कोणाला नव्हती. जरी दोन माणसं त्या बाळाचा पाळणा घेऊन जाणार होते तरी त्या माणसासहित ते बाळ वाहून जाऊ शकत होतं. आता ती वेळ आलीच होती. देवाचं दर्शन घेतलं, हात जोडून देवाला विनंती केली, माझ्या बाळाला काही होऊ देऊ नकोस, असं म्हणून तिने तो पाळणा त्या लोकांच्या हाती सुपूर्द केला आणि म्हणाली, तुम्हीच माझा नवस पूर्ण करा. अखेर त्या लोकांनी तो पाळणा घेतला, त्याला फुगे लावले, त्या बाळाला ज्याचं नाव वीर होतं त्याला गंध लावला, पाळण्यात बसवलं. ते किनाऱ्यावरून नदीच्या मधोमध गेले. ते हळूहळू मधोमध जात होते. जात असताना पाण्याचा प्रेशर इतका प्रचंड होता की ती माणसं गटांगळ्या खायला लागली होती. आई वडील किनाऱ्यावर उभे होते, त्यांच्या मनात भीती प्रचंड बसली होती. आता जर का यांच्या हातातून आपल्या बाळाचा पाळणा सुटला तर आपलं बाळ आपल्या हाती लागणार नाही, त्यांना असं वाटत होतं. त्यातील एका व्यक्तीचा जो बाळाच्या पाळण्याला धरून होता, अक्षरशः ते दोन लोक घेऊन ते पाळणामध्ये गेले, पण एका व्यक्तीचा हात सुटला आणि तो थोडासा बाजूला वाहू लागला. पण त्याने पटकन पोहून पुन्हा एकदा तो बाळाच्या पाळण्यापर्यंत आला. पण तोपर्यंत दुसऱ्या व्यक्तीची स्थिती बिकट झाली होती. पाळणा काही क्षण काही क्षण कुठल्याही आधाराशिवाय पाण्यामध्ये वाहत होता. जर तो व्यक्ती पोहून त्या पाळण्याजवळ आला नसता तर तो पाळणा अक्षरशः अतिशय वेगानं इतका लांब गेला असता की कोणाच्याच हाती लागला नसता. पण म्हणतात ना, देवाचा चमत्कार हा होतो. देवाच्या खऱ्या भक्तांवर नेहमी देव प्रसन्न होत असतो आणि त्यांच्यासाठी हा चमत्कार घडून आणत असतो. तशाच पद्धतीचा चमत्कार त्या ठिकाणी घडून आणला. काही क्षण तो पाळणा मोकळा होता, बाळ देखील प्रचंड रडायला लागलं होतं, घाबरलं होतं. पण तेवढ्या त्या पोहणाऱ्या व्यक्तीने पटकन प्रवाहाच्या उलट्या दिशेने पोहत जाऊन त्या बाळाला पकडलं. तेवढ्या दुसरा व्यक्ती जो खाली बुडाला होता तोही पटकन हातपाय वर मारून आला आणि त्या पाळण्याला पकडलं. अखेर तो थरार कॅमेऱ्यामध्ये प्रचंड लोकांसमोर कैद झाला आणि हा चमत्कार आज देशामध्ये व्हायरल झालाय.
हा कृष्णामाईचा पाळणा सोडतात. ज्यात त्यांची मुलं नसतील त्यांच्यासाठी तिथे नवस बोलला जातो, तिथे पाळणा धरतात. पाळणा धरल्यानंतर नवस फेडायचा असतो. तर अशा प्रकारची प्रथा तिथे आहे. या पाळण्याला ज्यांना मूलबाळ होत नाही तिथे नवस अशा पद्धतीचा केला जातो आणि तिथे काही विशेष प्रकारचे लोक असतात, तर ते या पाळण्याला घेऊन त्या नदीमध्ये जात असतात. तर इथे त्या पालकांची मुलाखत देखील घेण्यात आली आणि त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की आम्हाला एकवीस वर्षापासून मूल नव्हतं, त्यामुळे आम्ही इथे पाळणा धरला होता नवसाचा. त्यानंतर आम्हाला दुसऱ्या वर्षी मुलगा झाला आणि त्यांच्यासाठी हा नवस आम्ही फेडतोय. तर ही सांगलीतील शेकडो वर्षाची अनोखी प्रथा आहे. कोयना धरणातून नदीचं पाणी प्रचंड सोडण्यात येतं. कृ- सांगलीत कृष्णेची पातळी प्रचंड वाढलेली असताना त्या ठिकाणी एका विशेष प्रकारच्या लोकांच्या मदतीनं हा पाळणा जो आहे वा पाण्या बाळाला घेऊन वाहत्या पाण्यात त्या ठिकाणी नवस फेडण्याची जी प्रथा आहे तर ती त्या ठिकाणी सुरू आहे. कृष्णामाईची सेवा करणारे विशेष समाजाचे लोक त्या ठिकाणी असतात. त्यांनी धाडस करून ते कुठलीही त्या ठिकाणी इजा न करता त्या बाळाला घेऊन गेले आणि बाळाला त्या ठिकाणी घेऊन आले. पण हा अतिशय अवघड नवस जो आहे तो पूर्ण करताना देवाचा देखील चमत्कार त्यांच्या पाठीशी होता असं त्या ठिकाणी निदर्शनास आलेले आहे. तर तुम्हाला या अशा प्रकारच्या प्रथेविषयी नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. सांगलीतील या देवस्थानाविषयी तुम्हाला माहिती आहे का किंवा तुमच्याकडे अशा विशेष प्रकारच्या नवस करण्याच्या प्रथा आहेत का? नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.